तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणणार ह्याने काय दावा लागले. मी आलोय धान्य नीट करत्याल्या फॅक्टरीत. गेल्या वर्षीसारखं, गेल्या वर्षी एकदा मी एक व्हिडिओ सोडलेला धान्य नीट करायला, कारण आता बायका मिळत नाहीत, काही मिळत नाही, म्हणून आता गहू कापल्यानंतर का नाही धान्य नीट करायला ते अक्षरशः एवढा कचरा त्यात होता, म्हणून आता आम्ही मिलमध्ये ते धान्य घेऊन आलोय. तुम्हाला मी ती मिल दावतो. आत गेल्यानंतर मिलच्या आवाजानं मी काय बोलालोय तुम्हाला ऐकू येणार नाही, म्हणून गाडीपाशी येऊन व्हिडिओ केलाय. मी आता आत गेलो की डायरेक्ट तुम्हाला दावतो काय काय प्रोसेस आहे आणि काय काय नाही. नीट केलेलं धान्य एकीकडे जातंय आणि बारीक पोचाट कचरा बिचरा ते एक साईडला होते, ती तुम्ही बघा. आणि तुमचं पण धान्य नीट करायचं असलं तर तुम्ही सुद्धा इथं घेऊन येऊ शकताय. तर चला बघूया काय काय चाललंय. तर हे इथे तुम्हाला दिसले की नाही, इथं पोती वाटायची सगळी. हा, इथं पोती वाटायची.
कसली पोती होती?
ही गव्हाची पोती वाटल्या नव, सगळा कचरा आहे नव यात.
तिथं
हा, या इथं या मशीनमध्ये वाटलं की ह्यातनं ह्या नळ्यातनं असं वर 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 ते गहू जाते. इथनं वर गेले की पाक इथनं वरनं ह्या नळ्यातनं ह्यात पडते, ह्यातनं खालच्या डबड्यात पडते. हां, म्हणजे मोठं डबडं आहे की नाही, ह्या डबड्यातनं पहिल्या ह्याच्यात खडं पडत्यात, दुसऱ्या ह्याच्यात बारीक बुकणा पडतोय, तिसऱ्या ह्याच्यात कण्या पडत्यात. मग ह्यातनं गहू जाते इकडं, ह्यात जाते. ह्यातनं गेल्यानंतर ह्या नळ्यातनं वर जाते स्वच्छ व्हायला. स्वच्छ होऊन वारं देऊन ह्यातनं ह्या चाळणीवर गहू पडते. मग ते फोलपाटं असतात की नाही, ती फोलपाटं ह्या साईडला येतात बघा, ह्या पोत्यात पडतात. बारीक गहू, कुचाट गहू, हे सगळे ह्या पोत्यात पडतात. आणि चांगलं ओके झालेलं गहू ते हिकंड आता धावतो, थांबा तुम्हाला. इथं खडं काढते बघा, प्रॉपर खडं काढते. आपल्या गावातलं खडं नाही आहेत, कारण मशीननं गहू कापले आपण. हे गहू नीट करून बा पडाले बघा, आहे काय स्वच्छ गहू पडाले काय? हे खडं पडल्यात बघा एक साईडला, हे खडं असं एक साईडला पडतात. आपल्या गावातलं हे खडं नाही आहेत मशीननं कापल्यामुळं. हां, हे बघा खडं आहेत की नाही गरगरीत.
ते दुसऱ्यांचं आहेत ना.
आपला ये आपलं हा हे का असं स्वच्छ आहे बघा हे. हा कसं आहे बघा, टप्पुरी वाज आहे की नाही. हे असं सगळं कचरा बिचरा काढते सगळं.
आणखी मुर्गी.
आणि हे हे बघा स्वच्छ झाले सगळं. आणि हे इथं वजन करतात, इथं भरत्यात, विषय संपला. आणि हा, पैशाचं काम नाही, कसं चकचकीत झालं हो, बायका मिळण्या झाल्यात, पगार वाढलाय, तर काय सांगू हं?
पैशाचं काम. होत पण नाही.
नाद खोळा झाले. तुम्हाला जर धान्य नीट करायचं असतील तर तुम्ही या मिलला नक्की भेट द्या. बाय.
भाऊराया मातीत झालं सोनं, नजर काढू कशी जीवाचं लिंबलोन. माईला पूर येतो पारूच मन गात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवित, माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवित.